वेंगुर्ला नगरपालिकेच्या दहाही प्रभागामध्ये आणि नगराध्यक्ष अतिशय चांगला प्रतिसाद हा नागरिकांनी दिलेला आहे. स्थानिक आमदार माननीय दीपकभाई केसरकर यांच्या नेतृत्वाखाली पाच वर्ष आमदार म्हणून निवडून आल्यानंतर आता सहावी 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 म्हणजे चौथ्या टर्मला या ठिकाणी ज्या पद्धतीनं विकासाच्या संदर्भात त्यांची असणारी संकल्पना आणि या मतदारसंघामध्ये सावंतवाडी असेल, दोडामार्ग असेल, वेंगुर्ला असेल, या आमच्या मतदारसंघामध्ये तीन नगरपालिका येतात. आणि चार वर्षापूर्वी ज्यावेळी प्रशासनाचं या ठिकाणी प्र प्रशासनाच्या व- वतीने ज्यावेळी ही सर्व विकास कामं करत असताना सातत्यानं वेंगुर्ल्यामध्ये लोकांना अभिप्रेत असणारं असं काम, त्याच्यामध्ये रस्ते असतील, पाणी असेल, वीज असेल, लाईटचे पथदिवे असतील, पर्यटनाच्या माध्यमातून वेंगुर्ल्या बंदरवर जेटीचं काम असेल, त्याच्यानंतर ब्रिज असेल, ह्या सर्व कामं करत असताना आम्ही कुठेही नगरपालिकेचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवलेलं नाही. सातत्याने वेंगुर्ल्यावासियांना जी जी कामं अभिप्रेत आहेत त्या कामांना आम्ही या ठिकाणी पुढाकार घेतला. जरी प्रशासन असलं तरी मुख्याधिकारी असतील, नगरपालिकेचे त्या ठिकाणी प्रशासन असेल, जे प्रशासक म्हणून प्राणसाहेब असतात, त्यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला. वेंगुर्ला नगरपालिकेला त्या ठिकाणी राज्यस्तरीय निधी, तो मग वैशिष्ट्यपूर्ण असेल, नगरोत्थान असेल, वित्त विभागाकडून असेल, उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून गेल्या चार वर्षामध्ये वेंगुर्ल्या शहरामधील सर्व प्रभागामध्ये कशा पद्धतीनं कामं केली या सर्व कामांचा लेखाजोखा मी एका पुस्तिकेच्या माध्यमातून माझ्या वेंगुर्ले वासियांना दिलेला आहे. आणि ही कामं पाहता ज्या पद्धतीनं केसरकर साहेबांनी या सर्व कामांना विकास निधी दिला, लोकांना त्या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतात हे बघितल्यानंतर काही जण वेगवेगळ्या पद्धतीचे वक्तव्य करतायत. मला त्यांना सांगायचं आहे नम्रपणे की वेंगुर्ला शहरामधलं भाजी मार्केट असेल, मच्छी मार्केट असेल, अन्य जी कामं आहेत ही कामं का होऊ शकली, तर वेंगुर्ल्यामधले हे दोन्ही रस्ते जे आहेत, बॅरिस्टर खर्डेकर रोड आणि बॅरिस्टर नाथ पै रोड, हे दोन्ही रस्ते मी स्वतः पुढाकार घेऊन हे नगरपालिकेकडे वर्ग केले. आणि जर हे रस्ते वर्ग झाले नसते तर त्या ठिकाणी ही जी विकासात्मक कामं आहेत, आज लोकांना शंभर वर्ष दीडशे वर्ष जी ज्यांची घरं आहेत त्यांना जर दुरुस्त करायचं असेल तर परवानगी मिळू शकत नाही. नवीन बांधायचं असेल तर त्या ठिकाणी सेंटरपासून वीस मीटर जावं लागत होतं, परंतु आज सेंटरपासून नऊ मीटर आणि रस्त्याच्या कडेपासून सहा मीटर म्हणजे एवढं रिलीफ मिळाल्यामुळे लोकांना त्या ठिकाणी आपल्याला पाहिजे तसं घर दुरुस्त करता येतं. आज एवढं मोठं भाजी मार्केट का उभं राहिलं, आज एवढं मोठं मच्छी मार्केट का उभं राहिलं? जर हे झालंच नसतं तर याच्यामध्ये विकास होऊ शकला नसता. म्हणून सातत्याने मी प्रयत्न करून ह्या सर्व कामांच्या प्रोसेसमध्ये आहे. आणि गेल्या चार वर्षामध्ये आपण जर त्या पुस्तिकेच्या माध्यमातून पाहिलं तर प्रत्येक प्रभाग प्रभागामध्ये चार कोटी, आठ कोटी, दहा कोटी, पंधरा कोटी, वीस कोटी, पंचवीस कोटी एवढा भरघोस निधी हा आम्ही या ठिकाणी केसरकर साहेबांच्या माध्यमातून दिला. म्हणून खऱ्या अर्थाने संपूर्ण शहरामध्ये नगरपालिकेच्या या निवडणुकांमध्ये लोकांचा भरघोस असा पाठिंबा शिवसेना पक्षाच्या पाठीमागे उभा आहे आणि मला खात्री आहे की विकासाच्याच मागे वेंगुर्ल्याचे नागरिक असतात आणि खऱ्या अर्थाने कोणत्याही विरोधी पक्षावर विरोधी पक्षावर मी टीका करणार नाही. आम्ही विकासाच्याच माध्यमातून या नगरपालिकेच्या समोर जातो आहे आणि मला खात्री आहे की शहरातील सर्व नागरिक हे शिवसेनेच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतील.